बाबडी.
स्ट्रेट पकडा, स्ट्रेट पकडा, ए स्ट्रेट पकडा, हलवू नका.
अरे.
हा बरोबर बरोबर आहे. सरळ ठेव, सरळ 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 ठेव.
तर मस्तपैकी हुरडा वगैरे खाऊन आता सगळेजण निघालेले आहेत बोटिंगला. पोटभर खाल्लेलं आहे, त्यामुळे आता दुसऱ्या कोणत्या ऍक्टिव्हिटीज करण्याआधी म्हटलं ऊन पण आहे तर बोटिंग करून घेऊयात छानपैकी. तर बघा इकडे अजून काही मुलांचे ग्रुप्स आहेत बोटिंगला. काही जणांचं बोटिंग करून झालंय, ते इकडे खेळतायत आणि आता गर्ल्सना नेत आहेत बोटिंगला. आम्ही अजून खाण्यातच बिझी आहेत. <laughs>
हाय काय?
बब्बी बस ना आता, बस, दे इकडे, दे दे. <laughs>
सर, त्यांच्यात एक मुलगा पाठवतो. मॅम,
अभि जातो का घेऊन?
No no ma'am no.
पोरं अजिबात ऐकत नाहीत. एकदा बोटिंगला गेलेले आतच आहेत सगळे.
पोहायला येते म्हणून आम्ही येईल तिथं वर पोहत पोहत.
मॅडम टाका की उडी मॅडम.
नाही, थंडी वाजते, नाही तर गेले असते मी.
बघा आमच्या मेहनती मुली.
हो मॅम, या इथं, इथं या. हो, इथं या ना. ह्याच्यावर बसा, ह्याच्यावर बसा, नाही तर डायरेक्ट
वैभवी दीदी मागचं फिरव ना.
चालतंय.
ते फिरवून तिकडे जाईल, अशी जाऊन येऊ आपण.
इकडे जायचं.
सो आता आम्ही बसलो बोटीमध्ये. एका वेळेला पाच जणच बसू शकत होते, बट आम्ही सहा जण बसलोय, कारण जरा वेट मॅनेज करायचं होतं. आणि आमच्या मॅडम तर काय त्यांचं वजनच नाहीये.
जागा पण नाही बसायला, मी मध्ये बसली माहिती का? हे पटपट मार.
सेल्फ सर्व्हिस आहे इथं पण, त्यामुळे तिकडे चांगले तगडे लोक बसलेले आहेत.
आमचा पण व्हिडिओ घ्या ना.
आमची डिरेक्शन जरा चुकायला लागलेली आहे.
वैभव इकडं. मॅडम, आपण चार वेळेस राऊंड मारले. मॅडम, मॅडम, ए थोडी इकडे येऊ दे, इकडे येऊ दे, असं असं. नाही होत तिकडं. अय्या, हात दुखते नाही डोक्याची. इकडून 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 यायचं आपल्याला. नेऊया आणि त्यांना डायरेक्शन देऊया कसं आणायचं ते.
हा स्ट्रेट पकडा, स्ट्रेट पकडा, ए स्ट्रेट पकडा, हलवू नका.
अरे.
हा बरोबर बरोबर आहे. सरळ ठेव, सरळ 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 ठेव.
हा ओके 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 ओके, मारा जरा टक्के.
वैभव इकडं, वैभव इकडं, इकडं, हा इकडं. Very good. आता मागे मार, मागे मागे मार, आता उलटा मार, आता उलटा.
ओ धडकायला जिजू.
तर आपला बोटिंगचा एक्सपिरियन्स कसा होता सांगा.
खूप डेंजर डेंजरस.
एकदम वाईट, एकदम बोरिंग अशी आमची बोटिंग झालेली आहे ना. डिरेक्शन सापडत होती ना काय, आणि त्यात पॅन्डल ह्या मारत होत्या पोरी. तर सगळे बोटिंग वगैरे करून येऊन थांबलेले आहेत आणि सगळ्यात फर्स्टला जाऊन पण अजून आम्ही सगळ्यांच्या मागेच आहे. तर इथं बघा दीदीची फोटोग्राफी चालू आहे, पण नेहमी ती नेचरचे कलर घालते, त्यामुळे बरोबर बॅकग्राऊंड मध्ये मर्ज होते. आमचा फोटोग्राफर बघा. बट इथलं नेचर एवढं भारी आहे ना. तुम्ही कोणत्या स्कूलचे आहेत रे? कुठून आलात? पुण्यामधूनच आलेत ना? हे बघा इकडे स्कूल ट्रिप पण भरपूर आलेत छोट्या छोट्या पोरांचे. अरे
दोन दोन घेतले, दोन दोन ग्लास.
बबडी बबडी, काय चाललंय तुझं? काय करतेय? ए नाचा नाचा. स्विमिंग पूल मध्येच मुलांनी इतका एन्जॉय केला, जवळपास तासभर ते स्विमिंग पूल, परत रेन डान्स, हे सगळं आता खेळून झाल्यानंतर जेवणाला निघालेत. आता चारपर्यंत जेवणाचा टाइम आहे आणि साडेतीन तर इथंच वाजवलेत सगळ्या मुलींनी वगैरे. तर आता बघूया, जेवण करूया आणि त्यानंतर राहिलेल्या बाकी ॲक्टिव्हिटीज कव्हर करणार आहे. जेवण चांगलं आहे का रे? पोटभर खावा.
ऐका, यांना गाणी पण येत नाहीत.
अहो जरा
पडलंय डोकं.
वेगे वेगे जाऊ मी डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपली.
ल
घर घर में मिलता अंडा, पटना हो या भटिंडा, घर घर में मिलता अंडा, इसमें छिपा है जीवन का फलसफा, हाँ, इसमें छिपा है जीवन का फलसफा।
हो, त्याच्या तोंडात ना अंडा अंड त्या बारक्या पोराच्या ह्याच्यात.
जगात बाकी काही चालू असू द्या, पण आपण आपल्याच धुंदीत राहणार असं बबडीचं ठरलेलं आहे. बघा इथं बबडीला खेळायचं भेटलंय तर किती खुश आहे, सगळीकडे खेळत बसलीये. <laughs>
ते ऍडजस्ट करा जरा बरोबर. तो खाली माग ओढ ना, माग पुढे जरा. हे आका येत
ए, आणि एकमेकीच्या नाकात नाही करू तुम्ही. घुमो घुमो, वाईट वाला.
चॉकलेट आहे जोरात मारायला. एक वाढव. आता रिझन द्यायचं नाही.
कुठे?
सो आता आम्ही निघालोय ट्रॅक्टर राईड करायला, जी की सगळ्यांची सकाळीच झाली आहे, पण आम्ही पूर्ण रात्री निघालोय जायच्या टायमिंग मध्ये.
इकडे बघा.
बघा.
व्हिडिओ घेतोय, फोटो नाही घेत.
त्या ट्रॅक्टर राईडमधून आम्ही संपूर्ण प्रोजेक्ट बघून आलो, जो की काहीतरी चोवीस एकरमध्ये आहे टोटल. तर ते सगळं बघून वगैरे आलो आणि आता सहा वाजलेत आणि जाताना एक स्नॅक्स आणि चहा आहे, त्यासाठी आता आलो आहे. अक्षरशः पोटात जागा नाही आहे, दर दोन तासांनी काही ना काही खातच आहे, पण आता जाता जाता एक लाईट स्नॅक्स आहेत, सो ते खाऊन मग आम्ही निघणार आहेत.
काय?
माझ्याकडे येणार आहेस?
तुझ्याकडे
येणार आहेस? यायचं आहे.
दे मी तुला.
तर जस्ट आत्ता आम्ही घरी आलो आहे, तर साडेनऊ वाजलेत आणि सगळ्या मुलांना वगैरे त्यांच्या त्यांच्या पॅरेंट्ससोबत पाठवलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आहे. धम्माल तर खूप सारी केलेली आहे दिवसभरात, पण माझा आवाज पूर्ण आता बसला आहे, पूर्णच तब्येत बिघडली, म्हणजे ऑलरेडी आधी बिघडलेली होती आणि ती आता अजूनच वाढलेली आहे दिवसभराच्या बडबड दगदग या सगळ्या गोष्टींमुळे. बट ठीक आहे, तेवढाच एन्जॉय पण केला. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.